गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
अनेक शेतकरीच्या वेगवेगळ्या त्यामध्ये प्रक्रिया करण्याचे जे कोल्ड स्टोरेज बनवलेले आहे, त्याच्यावर मिरची ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर मिरची, अद्रक आमच्याकडे उत्पन्न निघतो, परंतु कधी भाव राहतो, कधी भाव राहत नाही. त्यासाठी आता या कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून ज्यावेळेस भाव नसल त्यावेळेस आमच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात येईल आणि भाव असला तर मार्केटमध्ये विकल्या जाईल. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा, न्याय मिळावा, हीच त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे. त्यामध्ये मिरची, अद्रक, फळभाज्या, भाजीपाला हे मोठ्या प्रमाणावर शेतकरी पिकवतात. ज्या वेळेस जास्त पिकवलं आणि भाव नसला तर नाशवंत पदार्थ ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्या शेतकरी बांधवाला टमाटे असेल रस्त्यावर फेकून देतात. मिरच्याला भाव नसला त्यावेळेस ते तोडण्याची कॅपॅसिटी नसली, 5 रुपये 6 रुपये किलो आता फक्त तोडणीला लागतं. आणि हे सर्व पाहिलं तर यावेळेस काही ॲव्हरेज जास्त आला नाही, आला तर भाव तेजीमध्ये म्हणजे कधी राजू बाबा आहेत लावा तर सुरुवातीला ज्या वेळेस माल कमी असतो त्यावेळेस 110 रुपये आणि ज्या वेळेस माल जास्त निघतो त्यावेळेस 15 ते 20 रुपये, अशा पद्धतीने रेटची तफावत किलो मागे 90 रुपये होत असेल तर त्या शेतकऱ्याची मिरची सुरक्षित ठेवली आपण. ज्या वेळेस तेजी असली माल विकायचं, मंदी असली मार्केट कमिटी आणि पर्यटन विभागाचा जो कोल्ड स्टोरेज करू लागलो त्याच्यामध्ये आपल्याला ठेवावं लागेल. त्यावेळेस तो शेतकरी त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, चांगल्या पद्धतीचा जी क्वालिटीची मिरची आहे ती आपल्याकडे असते. बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, या ठिकाणी आपल्या मिरचीला जो भाव असतो, आपल्या मिरचीला जो डिमांड असतो, जी मागणी असते ती कदाचित आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणावर आपली मिरची असेल. मी आज सोयगावमध्ये एक अत्याधुनिक पद्धतीची नवीन टेक्नॉलॉजीचं आपण शीतगृह त्या ठिकाणी जे केलं त्यामध्ये डाळिंब, केळी, संत्री, मोसंबी, सीताफळ, पेरू, चिकू, स्ट्रॉबेरी, भेंडी, मिरची लाल, हिरवी, काजू, लिंबू असे अनेक फुलापासून तर बाकी जे फळं आहेत हे सर्व त्या ठिकाणी आपण 2 दिवस, 4 दिवस, महिना, 15 दिवस ते ताजे राहायला पाहिजे, चांगले राहायला पाहिजे, शुद्ध राहायला पाहिजे. यासाठी तिथेही 13 कोटी रुपये मंजूर केले, इथेही 13.5 कोटी रुपये मंजूर केले आणि बनपिरोळ्यालाही 13 कोटी रुपये मंजूर केले. आपण 3 पार्ट केले. सिल्लोड तालुक्यामध्ये 2 ठिकाणी, सोयगाव तालुक्यामध्ये आबासाहेब हे आबा काळे मला बोलले होते की आमच्याकडे एक जिनिंग तरी काढा साहेब, तर सोयगावमध्ये जिनिंग काढली आपण. त्याच्या बाजूला एक कोल्ड स्टोरेज बनवू लागलो. त्याच्या पुढं जंगलात तांड्याला आपण पाहिलं तर त्या ठिकाणी तालुका दूध संघ बनवू लागलो, फरदापूरला सूतगिरणी बनवू लागलो. असे जे मोठे कामं जे आहे ते आपल्या कार्यकाळामध्ये आपण सोयगाव मार्केट कमिटी सक्षम करण्यासाठी सोयगावमध्ये चांगली मार्केट कमिटी बनावी त्याच्यासाठी मला वाटतं 3 करोड रुपये 56 लाख काहीतरी आपण मंजूर केले आणि 4 दिवसामध्ये त्याचाही भूमिपूजन होईल, त्याच्याही कामाची सुरुवात होईल. सिल्लोडमध्ये शॉपिंग सेंटर बनवू लागलो. आता आमची काही जमीन ज्या ठिकाणी सरकारी आहे ती सरकारची जमीन आपल्या सिल्लोड मार्केट कमिटीला या 4 दिवसामध्ये अजून 18 ते 28 एकर जमीन नवीन दिली जाईल आणि नवीन हायटेक मार्केट आपला तयार होईल. हे पहिल्यांदा माझ्याकडे कृषी विभाग आला, मी 1 रुपयामध्ये पीक विमा करून टाकला. 6,000 रुपये शेतकऱ्याला सन्मान योजना चालू केली. तशी नमो योजना केंद्र सरकारची आहे, तशी मी राज्य सरकारकडूनही 6,000 रुपये मंजूर करून दिले. ज्या ज्या खात्याची जबाबदारी माझ्याकडे आली त्या त्या खात्यामध्ये मी ग्रामविकास मंत्री असताना 25-15 गाव, परत 25-15, 25-15, 30 54, 54 50 प्रत्येक गावाला निधी दिला. महसूल राज्यमंत्री असताना ज्या ज्या गावाला तलाठी कार्यालय सर्व गावात.